खूप दुर्दैव आहे की महाराष्ट्रात वर्दीची भीतीच राहिली नाही. याचं कारण असं, तुम्ही बघा त्या पॉर्शच्या केसमध्ये मुलाला बेल मिळाली, त्याचं रक्त मिक्स झालं, ससून हॉस्पिटलमधून तो काय त्याचं नाव, त्या माणसाचं नाव, तो ड्रग्ज डिलिंग करत हा ललित पाटील मिसिंग होता, तिथे पार्ट्या करत होता. ह्या सगळ्या ज्या गोष्टी झाल्या किंवा ज्या पद्धतीने ड्रग्जचा वापर हा पुण्यामध्ये वाढलेला आहे, ते व्हिडिओज हे सगळे तुमच्या चॅनलवरच आम्ही पाहिलेले आहेत. अतिशय अस्वस्थ करणारी परिस्थिती आणि वर्दीची भीती म्हणजे आपण सिस्टम ही कशीही फिरवू शकतो हा एक जो माइंडसेट, एक विचारधारा या दुर्दैवाने महाराष्ट्रात झालेली आहे की सिस्टम मॅनेज होऊ शकते, त्याच्याचमुळे हिंमत करतात ना. मला सांगा, जेव्हा कैलासवासी यशवंत आपले RR आबा राज्याचे गृहमंत्री होते तेव्हा का नाही या घटना व्हायच्या? कारण का एक अतिशय पद्धत शिस्ती रूपने सरकार चालत होतं आणि गृह मंत्रालय अतिशय टाईट आणि व्यवस्थितपणे RR आबा चालवायचे. अर्थातच हे गृह मंत्रालयाचं अपयश आहे.